हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि एकदम चमचमीत अशी मस्त एकदम करायला एकदम सोपी आणि एकदम छान अशी एकदम मस्त अशी गवारीची भाजी बनवलेली आहे. ही भाजी आपण सुकी बनवलेली आहे, एकदम छान होते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, इत गवारीच्या शेंगा मी अशा निवडून घेतलेल्या आहेत ही आणि निवडून स्वच्छ असे मी धुवून अशा चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत बघा. अशा त्यासाठी मी आता वाटण करून घेणार आहे, कच्चंच वाटण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. हे आता बिना पाणी घालता वाटण करणार आहे, कारण आपण टोमॅटो घातलेला आहे, पाण्याची गरज लागत नाही. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण गवारी भाजून घेऊया. बिना तेल घालता छान अशी डाग पडेपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे बघा. इथे आपण छान असं मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला छान अशी गवारी सतत हलवत भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते बघा. हाय फ्लेमवर जर भाजल्यामुळे सगळे आपल्या सगळीकडे छान अशी भाज भाजली जाते बघा. गवारी इथे बघा मस्त अशी सगळी आपली भाजून झालेली आहे बघा. छान असे डाग पडलेले आहेत, छान चव लागते बघा. आता मी काढून घेते. ही गवारी मी छान काढून घेतलेली आहे आणि बघा त्याच कढईमध्ये मी इथे भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक पळी तेल घातलेलं आहे बघा. कढई गरम आहे. आता त्यामध्येच मी पाव चमचा मोहरी घालून घेते आणि त्यातच मी पाव चमचा जिरे घालून घेते बघा. आणि सात ते आठ इथे मी कढीपत्त्याची पाने पण घालून घेते, छान असं चव लागते बघा. पाव चमचा हिंग घातलेले आहे आणि कढीपत्ता पण घातलेला आहे. हा कढीपत्ता आता मी परतून घेतलेला आहे आणि जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं वाटण मी असं घातलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची नाही, वाटण घालताना उडू शकतं. आणि वाटण आपल्याला छान असं मिक्स करून, कच्चं वाटण आपण बनवलेलं आहे त्यामुळे तेल सुटेपर्यंत छान असं लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. छान असं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. इथे वाटणाला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद घातलेले आहे आणि छोट्या चमच्याने दोन चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी. इथे बघा मिक्स करायचं आहे वाटणामध्ये आणि हे मसाले खाली लागू नयेत म्हणून थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि छान असं परतून घेणार आहे मसाल्यामध्ये. तेल सुटेपर्यंत पाणी घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे बघा. इथे मिक्स करून घेते आणि हे पण तेल सुटेपर्यंत परतून घेते, म्हणजे छान असा मसाला भाजला जातो बघा. इथे बघा हा मसाला पाणी घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला भाजून ठेवलेली गवारी घालून घ्यायची आहे.
इथे बघा सगळी गवारी मी घालून घेते. छान अशी गवारी भाजलेली आहे. आता ही मसाल्याबरोबर दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे चव छान लागते भाजीला. इथे बघा छान असं मी परतून घेते या पद्धतीने. दोन ते तीन मिनिटे इथं मसाल्याबरोबर मी गवारी अशी छान अशी बघा परतून घेते. इथे गवारी मी परतून घेतलेली आहे बघा तीन ते चार मिनिटं या पद्धतीने. गवारी परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी गरम पाणी घालते यामध्ये, तुम्ही गरम थंड कोणतंही घालू शकता. मी गरम पाणी घालते यामध्ये. अंदाजे एक ते दीड ग्लास मी पाणी घालते. तुम्हाला कसा रस्सा घट्ट पातळ करायचा त्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्ही त्यानुसार तुम्ही पाणी घाला. मी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन ते अडीच चमचे मी इथे घालून घेते. तुमच्या अंदाजने तुम्ही घालू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आणि कूट घातल्यानंतर. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान अशी ही गवारी शिजवून घ्यायची आहे. आपण भाजून घेतलेली आहे त्यामुळे पटकन शिजते. मी झाकण ठेवलेलं आहे. इथे बघा दहा ते पंधरा मिनिटानंतर गवारी छान अशी शिजलेली आहे आणि पाणी पण आटलेलं आहे. बघा छान अशी झालेली आहे. बघा झटपट आणि चवीला तर एकदम मस्त लागते. तुम्ही या पद्धतीने करून बघा. छान शिजलेले आहे बघा आणि दहा ते पंधरा मिनिटात छान अशी तयार झालेली आहे. मस्त शिजलेली आहे छान अशी. मी सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. गॅस बंद केलेला आहे मी. आणि सगळ्यात शेवटी इथे बघा कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून छान असं मी मिक्स करून घेते. मस्त अशी आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे बघा, एकदम छान अशी झालेली आहे. तुम्ही ते बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त एकदम झटपट अशी आणि छान अशी बघा होते बघा, एकदम मस्त चवीला छान लागते बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मस्त अशी झालेली आहे बघा. तर तुम्हाला तुम्ही या पद्धतीने गवारीची भाजी सुकी भाजी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.